करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी आपल्याला एक सुंदर असा भाग दिलेला आहे. आज गणपती बाप्पाचं प्रत्यक्षात पाहायला गेलो तर दीड दिवसांचं विसर्जन, परंतु त्या विसर्जनाच्या अगोदर आपल्याला जे श्रवण प्राप्त झालेलं आहे त्या श्रवणातून ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची संकटं येत असतात, परंतु समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका. का सांगितलेला आहे भाग? गणपती स्तोत्र आपण म्हणत असतो. नमन कशा प्रकारे करता यायला हवं? आपण सर्वांना नमस्कार करत आलेलो आहोत. एखाद्याने मदत केली की प्रत्यक्षात आपण त्याला नमस्कार करत असतो, दिलेल्या शब्दाला जागत असतो, परंतु ज्याने संपूर्णपणे आपल्याला जो देह प्राप्त करून दिलेला आहे त्याला आपण नमस्कार करत नाही. साष्टांग नमस्कार करता यायला हवं, कारण सूर्यासी करावे नमस्कार, चंद्रासी करावे नमस्कार, श्री सद्गुरूंसी करावे नमस्कार, साष्टांग भावे. गौरीपुत्र विनायका. आता गणपती आहे, परंतु आपल्या मुखातून आपल्या अंतरी भक्तीने स्मरता नित्य. फक्त आजचा दिवस नाही, आज गणपती बाप्पा आहेत म्हणून आपल्या मुखात फक्त गणरायाचं स्मरण असेल, परंतु सांभाळणारा तोच आहे ना, विघ्न दूर करणारा तोच आहे. मग आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये त्याचं स्मरण असलंच पाहिजे. भक्तीने स्मरता नित्य, दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या मुखात त्याचं स्मरण असलंच पाहिजे, हा संकल्प असला पाहिजे. आयु कामार्थ साधती. मग आपलं आयुष्य, आपलं जीवन सार्थकी लागतं की नाही? म्हणजे विचार करा, जर आपण आजचा दिवस फक्त स्मरणामध्ये भक्तीने आनंदाने साजरा करत असू, परंतु इतरत्र दिवस सुद्धा उत्तमाचे जाय जायचे असतील तर जा सद्गुरूशी श्रवण. आता बघा, गणपती बाप्पा एकच, परंतु नावं किती आहेत? प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र.
पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती आणि बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभोतू सर्व सिद्धी. गणपती बाप्पाची नावं जरी बारा असली तरी गणपती बाप्पा एकच आहे. आपल्या बाजूला मंदिरं असतातच, देवळं असतातच. बघा, वक्रतुंड, एकदंत, अनेक प्रकारची नावं पाहायला मिळतात, परंतु सामर्थ्य मात्र एकच ना, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपल्यावरती आलेले संकट, आपल्यावरती आलेला प्रसंग दूर करणारा बघा प्रत्यक्षपणे गणराय आहे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. का भाग दिलेला आहे? विद्यार्थ्याला मिळे विद्या, अभ्यास करेल त्याला नक्कीच चांगले मार्क मिळतील की नाही? जर ज्याने अभ्यासच केला नाही तर त्याला मार्क मिळतील का हो? आज दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे, परंतु विद्यार्थ्याने अभ्यास कशा प्रकारे करता यायला हवा, त्याच्याच स्मरणाने ज्याने आपल्याला बुद्धी प्राप्त करून दिली, ज्याने संपूर्णपणे आपल्याला जो देह प्राप्त करून दिलेला आहे, मग त्याच्याच नामाने प्रत्यक्षपणे सुरुवात करायची आहे आणि अभ्यासाले बघा, जो आपण अभ्यास करत आहोत ते अभ्यास लक्षात राहण्यासाठी स्मरण त्याचंच असणं आवश्यक आहे. धनार्थ्याला मिळे धन. आता एखाद्याने बघा, एखाद्या कंपनीमध्ये काम करत आहे, एखादा प्रत्यक्षात ऑफिसमध्ये जॉबला आहे, तर त्याला काम केल्याने काय प्राप्त होतं? नक्कीच ना, पैसासुद्धा प्राप्त होतं, फलप्राप्ती सर्व काही प्राप्त होत असते. काम करायचं, उत्तमतेने कर्म करायचे, परंतु कर्म करत असतानाही उत्तमाचे करायचे. भाग कसा दिलेला आहे? जसा सण येत असतो, सण जात असतो, परंतु सणाचा आनंद हा आयुष्यात आपण जो जीवन जगत असतो ना, जगायला भाग पाडत असतो, तो जीवनातला एक प्रसंग आपण अनुभवता आला पाहिजे. पुत्रार्थ्याला मिळे पुत्र आणि मोक्षार्थ्याला मिळे गती.
बघा, प्रत्यक्षपणे एखाद्याच्या जीवनामध्ये पुत्रप्राप्ती होत नसते, देवाजवळ नवस करत असतो, देवाला साकडं घालत असतो, परंतु ज्याच्या त्याच्या बघा भाग आहे की नाही, शिल्लक असेल तर नक्कीच फलप्राप्ती आहे, परंतु मोक्षार्थाला मिळे गती. मोक्ष केव्हा आहे? ज्यावेळी मोक्षप्राप्तीचा निश्चय बोलीला असेल. मोक्ष म्हणजे मोकळा केला. आपण गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरामध्ये आणली, प्राणप्रतिष्ठा केली, विराजमान केलेला आहे आणि प्रत्यक्षात आपल्याकडून भक्ती पूजा सर्व काही होऊन आज गणपती बाप्पाला निरोप देत आहोत. मग आपलं काम संपलं का हो? नाही ना. ज्याने संपूर्णपणे आपला हा देह घडवलेला आहे त्याला कधी विसरायचं नाहीये. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. का भाग दिलेला आहे? मग मोक्ष केव्हा आहे? मोक्ष म्हणजे मोकळा केला. मग आपण मोकळे कधी आहोत? आपल्याला अजून बांधून ठेवलेलं आहे, बरोबर की नाही? आपण गणपती बाप्पाचा निरोप घेताना धूमधडाक्यात नाचत असतो, परंतु आपल्याला मोक्ष प्राप्त होईल का? मोक्ष केव्हा प्राप्त होईल? त्याच्याच भक्तीने, त्याच्याच स्मरणामध्ये आपलं आयुष्य जर त्याच्याच मार्गावर जात असेल ना, तर नक्कीच आपल्याला मोक्ष आहे. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. आपल्याला वर्षानुवर्ष वाट पाहावी लागतात, बरोबर की नाही? एका वर्षानंतर पुढच्या वर्षी परत गणपती बाप्पा येणारच आहोत, परंतु जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, सहा महिने फलप्राप्ती केव्हा आहे? बघा, प्रत्यक्ष भाग दिलेला आहे, परंतु समर्थ म्हणाले आता श्रवण केली याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाची मुळ एक सरा. ज्यावेळी गणपती बाप्पा बघा प्रत्यक्षपणे आपण निरोप देत असतो, त्यावेळी स्मरण आपल्या अंतरी असलं पाहिजे. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. आपल्याला फलप्राप्ती केव्हा प्राप्त होईल? आपल्या मुलावर मुलांवर मुलींवर येणारी संकट प्रसंग कशी दूर होतील, बरोबर की ना? आपण विचार करत असतो पुढे आपल्या मुलांचं मुलींचं भवितव्य काय आहे, भविष्यात काय आहे, परंतु ज्याच्या त्याचा कर्माचा प्रसंग आहे, आधी कर्माचा प्रसंग, बरोबर की नाही? कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. म्हणून नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, तशा सर्व विद्या प्राप्त होतात सद्गुरु कृपेने.
म्हणून कृपा कोणाची असावी तर सद्गुरूंची कृपा आपल्यावर असली पाहिजे. सर्व विद्या प्राप्त करून घेतले तरी जरी कष्ट केले नाही तर फलप्राप्ती होणार नाही ना. भाग दिलेला आहे ना. गणपती बाप्पा आपल्या बघा, गणपती बाप्पाचं देऊळ आहे, मंदिर आहे, परंतु आपण जर कधी त्या गणपती बाप्पाच्या चरणी कधी नतमस्तक झालो नाही, त्या गणपतीच्या मंदिरात आपण कधी गेलो नाही, तर आपल्याला फलप्राप्ती होईल का? नाही ना. म्हणून भाग दिलेला आहे, तशा सर्व विद्या प्राप्त होतात श्री सद्गुरु कृपेने. मग आपण जरी विद्या प्राप्त करून घेतली तरी विद्या उदंडची सिकला प्रसंग मान सुखतेची गेला तरी ते विद्येला कोण पुसे. विद्येचा उपयोग, विद्येचा दुरुपयोग आपण जाणून घेतला पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून आज गणपती बाप्पाला निरोप देत असताना निवेदन ठेवायचं आहे, हे गणपती राया, तुझाच देह तुझ्याच चरणी आयुष्यात या जीवनामध्ये ज्याप्रमाणे या भक्ती मार्गावर ठेवलेला आहेस त्याच भक्ती मार्गामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत तुझा विसर न व्हावा याच पद्धतीने बघा देह सार्थकी कसा लागेल, देह सार्थकी कसा राहील, हेच निवेदन आहे. रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.